नमस्कार. उपवासाला कधी तुम्ही अशी मिरचीची भजी खाल्ली आहेत का? तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी मस्त अशी खमंग आणि खुसखुशीत मिरचीच्या भजीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी 5 मिनिटात ही भजी बनवून तयार होतात आणि चवीला अतिशय उत्कृष्ट अशी लागतात आणि उपवासात आपल्या तोंडाची चव वाढवतात. तर मिरचीची भजी बनवण्यासाठी शक्यतो अशा कमी तिखट ज्या मिरच्या असतात आणि पातळ सालीच्या मिरच्या असतात त्या घ्यायच्या. त्या मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्याला कट मारून त्याच्या आतमध्ये ज्या बिया आहेत त्या व्यवस्थितपणे काढून घेऊयात. सगळ्या मिरचीतलं बी काढून ह्या मिरच्या आपण बाजूला ठेवून घेऊया आणि त्याच्यामध्ये भरायचं स्टफिंग तयार करूया. तर स्टफिंग भरवण्यासाठी इथं शेंगदाण्याचं कूट, 2 उकडलेले बटाटे आणि आलं, मिरची आणि खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. त्याला आपण एक चमचाभर तेलात व्यवस्थित परतून घेऊया. तुम्ही हा बटाटा डायरेक्ट मिक्स करून जरी स्टफिंग भरलं तरी त्याला परतलं नाही तरी चालतं, पण असं परतून घेतल्यामुळे आपल्या भज्यांना खूपच छान चव लागते. आता त्याच्यामध्ये बटाटा टाकून चवीपुरतं मीठ टाकायचं आणि शेंगदाण्याचा कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं भाजी मिरचीच्या आतमध्ये भरायचं स्टफिंग तयार आहे. ही बटाट्याची भाजी तुम्ही कोरडीसुद्धा उपवासाला खाऊ शकता. तर आता ही भाजी एका प्लेटमध्ये काढून त्याला थंड करून घेऊया. खूपच कुरकुरीत अशी भजी बनवून तयार होतात. आता भाजी पण थंड झाली. आता त्या मिरच्यांमध्ये ही भाजी आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायची आहे. व्यवस्थित टोकापर्यंत आपण दाबून ही भाजी त्याच्यामध्ये भरून घ्यायची. मी तुम्हाला दाखवते तशा प्रकारे. आता मी सगळ्या मिरच्यांमध्ये अशाच प्रकारे भाजी भरून घेणार आहे. नेहमीच तेच तेच पदार्थ खाऊन उपवासाला कंटाळा येतो, तर तुम्ही अशा प्रकारची भजी नक्की ट्राय करा. तर भज्यासाठी जे पीठ लागणार आहे ते बनवून घेऊया. त्याच्यासाठी इथं 1 कप मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि एक अर्धा चमचाभर इथं मिरची पावडर टाकलेली आहे. ही उपवासाची मिरची पावडर आहे. तुम्ही जर जिरं वगैरे खात असाल तर ते तुम्ही जिरं पण टाकू शकता. इथं मी राजगिऱ्याच्या पिठाचा वापर केला आहे. तुम्ही इथं वरईच्या पिठाचा पण वापर करू शकता. आपण जी बाजारातून वरई आणतो त्याला मिक्सरमध्ये फिरवून त्या पिठाचा पण वापर करू शकता किंवा अर्ध राजगिरा आणि अर्ध वरईचं पण तुम्ही पीठ वापरू शकता. आपण जी नॉर्मल भजी करतो तशा प्रकारे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपण मिरची त्या पिठामध्ये व्यवस्थित डीप करून तेलामध्ये सोडूया. इथं मी तेल अगोदरच तापायला ठेवलं होतं. मीडियम गॅसवर आपल्याला छान अशी खुसखुशीत भजी तळून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम जास्तही हाय ठेवायची नाही आणि जास्तही लो ठेवायची नाही.
2 ते 3 मिनिटात छान अशी खुसखुशीत भजी तळून तयार होतात. मीडियम गॅसवर आपण त्याला एका बाजूनं भाजून घेऊयात आणि मग दुसऱ्या बाजूनं पण त्याला भाजून घेऊयात. एकदम कुरकुरीत आणि भारी अशी भजी लागतात, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता ती भजी पूर्णपणे तळून झाल्यात. आता त्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि राहिलेली भजी पण अशाच प्रकारे तळून घेते. उपवासाला तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता, पण या सामानामध्ये पण खूप खमंग आणि भारी अशी भजी तयार होतात. ती चवीला तर अप्रतिम लागतातच आणि बनवायला पण अगदी सोपे. तर इथं मी सगळी भजी तळून घेतलेत. आता तुम्ही बघू शकता किती भारी अशी भजी बनवून तयार झालेत. ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि उपवासाच्या जर अजून रेसिपीज तुम्हाला पाहिजे असतील तर त्या चॅनलमध्ये उपलब्ध आहेत. धन्यवाद.